नमस्कार, इंग्रजी शिकूया या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आणि इंग्रजी शिकण्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज आपण एक गोष्ट पाहणार आहोत. गोष्ट तर सर्वांनाच आवडते. गोष्टीमध्ये पुढे काय घडणार आहे हे जाणून घेण्याची इच्छा तर सर्वांनाच असते, तुम्हालाही असेल. आपण लहानपणापासून आपल्या आईवडिलांकडून, आजी आजोबांकडून, आपल्या मोठ्यांकडून आपण गोष्टी ऐकत आलेलो आहोत. आज आपण तशीच एक गोष्ट पाहणार आहोत. तर त्या गोष्टीचे नाव आहे The Ant and the Dove. Ant म्हणजे मुंगी आणि डव म्हणजे कबूतर. आजच्या या गोष्टीमधून तुम्हाला दोन गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. एक म्हणजे तुमचा वाचण्याचा सराव होतो आणि तुम्हाला या गोष्टीमध्ये जे काही शब्द अवघड वाटतात त्या शब्दांचे अर्थ माहिती होतात. त्यामुळे ही गोष्ट शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडली तर लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. वन डे, एके दिवशी, a little ant was walking near a river. Little म्हणजे लहान, वॉकिंग म्हणजे चालणे, नियर म्हणजे जवळून, रिव्हर म्हणजे नदी. एक मुंगी नदीच्या काठावरून चालत होती. सडनली म्हणजे अचानक, she slipped and fell into the water. Slipped म्हणजे घसरले, फेल म्हणजे पडले, इंटू म्हणजे च्या आत. ती घसरली आणि पाण्यामध्ये पडली. The ant struggled hard to come out. Struggled म्हणजे प्रयत्न करणे किंवा संघर्ष करणे, हार्ड म्हणजे खूप जास्त, कम म्हणजे येणे, आउट म्हणजे बाहेर. ती बाहेर येण्याचा खूप प्रयत्न करत होती. But the water was too strong. But म्हणजे पण, स्ट्रॉंग म्हणजे खूप जास्त वेगाने वाहणे किंवा मजबूत. पण पाणी खूप जास्त वेगाने वाहत होते. शी थॉट. थॉट म्हणजे विचार करणे. ती विचार करत होती. I am going to drown. Drown म्हणजे बुडणे. ती विचार करत होती की मी आज बुडून जाईन. जस्ट then. Just then म्हणजे त्याच क्षणी. A kind dove sitting on a tree saw the ant. Kind म्हणजे दयाळू, सिटिंग म्हणजे बसणे, ट्री म्हणजे झाड, सॉ म्हणजे पाहणे. एका झाडावर एक कबूतर त्या मुंगीला पाहत बसलेले होते.
The dove quickly plucked a big leaf and dropped into the river near the ant. Quickly म्हणजे पटकन, प्लक्ड म्हणजे तोडले, बिग म्हणजे मोठे, लीफ म्हणजे पान, ड्रॉप्ड म्हणजे टाकले, इनटू म्हणजे च्या आत. कबुतराने पटकन झाडाचे एक मोठे पान तोडले आणि नदीमध्ये मुंगीच्या जवळ टाकले. The ant climbed on to the leaf. मुंगी त्या पानावर चढली. And reached the river bank safely. Reached म्हणजे पोहोचले, रिव्हर बँक म्हणजे नदीकाठावर, सेफली म्हणजे सुरक्षितपणे. आणि मुंगी नदीकाठावर सुरक्षितपणे पोहोचली. She thanked the dove for saving her life. Thanked म्हणजे आभार मानले, सेव्हिंग म्हणजे वाचणे किंवा वाचवणे, हर म्हणजे तिचे, लाईफ म्हणजे आयुष्य किंवा जीवन. तिने कबुतराचे जीव वाचवल्याबद्दल आभार मानले. A few days later. Few म्हणजे काही, लेटर म्हणजे नंतर. काही दिवसानंतर. The same dove was sitting on a tree. Same म्हणजे सारखे किंवा तेच, सिटिंग म्हणजे बसणे. काही दिवसानंतर तेच कबूतर एका झाडावर बसलेले होते. A hunter came with a bow and arrow. Hunter म्हणजे शिकारी, केम म्हणजे आला, विथ म्हणजे च्या सोबत, बो अँड ॲरो म्हणजे धनुष्यबाण. एक शिकारी धनुष्यबाण घेऊन आला. He wanted to catch the dove. Wanted म्हणजे पाहिजे होते, कॅच म्हणजे पकडणे. त्याला त्या कबुतराला पकडायचे होते. The ant saw this and wanted to help her friend. Saw म्हणजे पाहणे, हेल्प म्हणजे मदत, फ्रेंड म्हणजे मित्र. मुंगीने ते पाहिले, तिला वाटले की आपण आपल्या मित्राची मदत करायला पाहिजे. She quickly crawled to the hunter's foot and bit him hard. Quickly म्हणजे पटकन, क्रॉल्ड म्हणजे धावत जाणे, फूट म्हणजे पाय, बीट म्हणजे चावणे. ती पटकन धावत गेली आणि त्या शिकाऱ्याच्या पायाला चावली. आऊच! शिकाऱ्याने आऊच असा आवाज केला. Cried the hunter in pain. Cried म्हणजे रडले, पेन म्हणजे दुःख. शिकारी वेदनेने रडत होता.
His aim was disturbed. Aim म्हणजे निशाणा किंवा ध्येय, डिस्टर्ब्ड म्हणजे विचलित होणे किंवा हुकणे. त्याचा नियम चुकला किंवा हुकला. And the arrows missed the dove. Arrow म्हणजे बाण, मिस्ड म्हणजे चुकला आणि त्याचा बाण कबुतरापासून चुकला. हिअरिंग the sound. Hearing म्हणजे ऐकणे, साऊंड म्हणजे आवाज. आवाज ऐकून the dove flew away safely. Flew म्हणजे उडणे, अवे म्हणजे दूर. त्या बाणाचा आवाज ऐकून कबूतर सुरक्षितपणे दूर उडून गेले. The ant felt happy that she could return the favour. Felt म्हणजे वाटले, हॅपी म्हणजे आनंदी, रिटर्न्ड म्हणजे परत, फेवर म्हणजे उपकार. मुंगीला आनंद झाला की तिने तिच्या उपकाराची परतफेड केली. गोष्ट म्हटलं की तात्पर्य आलेच. प्रत्येक गोष्टीला तात्पर्य असते, त्यातून काही ना काही शिकण्यासारखी गोष्ट असतेच. आजच्या या गोष्टीमधून आपण काय शिकलो ते पाहूया. मॉरल ऑफ the story म्हणजे गोष्टीचे तात्पर्य. Kindness always comes back. Kindness म्हणजे दयाळूपणा, ऑलवेज म्हणजे नेहमी, बॅक म्हणजे परत. दयाळूपणा नेहमी आपल्याकडे परत येतो. If you help someone in need. Someone म्हणजे कोणीतरी किंवा कोणीही, नीड म्हणजे गरज. जर तुम्ही एखाद्या गरजूला मदत केली तर they will help you when you are in trouble. Trouble म्हणजे संकट. ते तुम्हाला तुमच्या संकटाच्या काळात मदत करतात. धन्यवाद.